सर्व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरतीचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळतील. सर्वांना रात्री खुशखबर मिळाली. मी काल एक व्हिडिओ बनवला होता, मला वाटतं 5, 5:30, 6च्या दरम्यान तो व्हिडिओ बनवला होता. कारण नेमका अर्धा एक तासाआधी मी ग्रामविकासच्या उपसचिवांना भेटून आलो आणि जे आंतरजिल्हा बदलीची माहिती होती ती माहिती काल त्या ठिकाणी टाकली होती की काल रात्रीच मेल जातील आणि आज दुपारपर्यंत सर्व आंतरजिल्हा बदलीची प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण झालेली असेल. ज्याप्रमाणे मी काल सांगितलं त्याचप्रमाणे रात्री मेल गेले आणि आंतरजिल्हा बदलीची जी काही टप्पा होता तो टप्पा त्या ठिकाणी आता म्हणजे पूर्ण झालेला आहे. गेल्या 3-4 दिवसापासून आपण मुंबई मंत्रालयाला या संदर्भामध्ये पाठपुरावा सुरू होता. काही मध्यंतरी टेक्निकली अडचण आल्या, म्हणजे 2 दिवसाआधी आपण सांगितलं होतं की आता आंतरजिल्हा बदलीचे मेल येतील, परंतु 9000 राऊंड झाल्यानंतर सुद्धा मेल आले नव्हते, हे झाले नव्हते, म्हणजे पूर्ण प्रक्रिया झाली नव्हती. आणि काल सांगितल्याप्रमाणे 5 वाजेपर्यंत राऊंड पूर्ण होतील आणि संध्याकाळपर्यंत सर्वांना मेल जातील, त्याचप्रमाणे झालं. आणि आपण जो पाठपुरावा उपसचिवांकडे सातत्याने त्या ठिकाणी केला त्याला यश आलेलं आहे. आंतरजिल्हा बदलीचा टप्पा आता पूर्ण झालेला आहे. त्यामुळं अभियोग्यताधारकामध्ये एक प्रकारची आनंद त्या ठिकाणी आहे की जो काही अडथळा आपल्या भरतीमध्ये होता तो म्हणजे आंतरजिल्हा बदलीचा टप्पा, ज्यामध्ये अनेक शिक्षक हे जर त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या असत्या, बदली प्रक्रियेमध्ये अडचणी आल्या असत्या तर भरती प्रक्रिया थोडीफार लांबली असती, परंतु ते झालं नाही आणि कालच्या काल त्या ठिकाणी मेल गेले. आता आंतरजिल्हा बदलीचा तर टप्पा पूर्ण झालाच आहे. आता पुढं काय, तर पुढं आहेत आपल्याला अनेक महिन्यापासून हव्या असणाऱ्या जाहिराती, की आता पुढील जाहिराती केव्हा येतील. जाहिराती येण्यासाठी आता काही मुद्दे आहेत जे तांत्रिक मुद्दे आहेत, ते तांत्रिक मुद्दे त्या ठिकाणी पूर्ण झाले पाहिजे. कारण मला वाटतं औरंगाबाद हायकोर्टामध्ये ज्या TET fraud असणारे कॅन्डिडेटची याचिका दाखल केलेली होती, त्यांना CTET मधून संधी त्या ठिकाणी देण्यात आलेली होती. <clears throat> आता त्या लोकांना म्हणजे सुविधा उपलब्ध प्रेफरन्स द्यायच्या आधी त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे आणि असे मुलं पुन्हा कोर्टात जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. तर परत ते कोर्टात जाऊ नये आणि भरती प्रक्रिया परत लांबू नये या गोष्टी आता आपल्याला बघाव्या लागतील. त्यामुळं अशा ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत पोर्टलच्या त्या आपल्याला आता दूर करायच्यात लवकरात लवकर, जेणेकरून 7-8 दिवसामध्ये आपल्याला जे जिल्हा परिषदच्या जाहिराती असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि संस्थेच्या, तर या जाहिराती आपल्याला येतील आणि प्रेफरन्स त्या ठिकाणी सुरू होईल यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते इथून पुढे सुरू होतील. कारण मंगळवारी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परत मी विधानसभा उपाध्यक्ष माननीय झिरवळ साहेबांची भेट घेईल. ज्या ज्या टेक्निकली अडचणी पवित्र पोर्टलला आहे सध्या आणि जे येत आहे तर त्या अडचणी आपण लवकरात दूर करून पुढील प्रक्रियेसाठी कुठलाही हस्तक्षेप कोणाचा होणार नाही, काही अडथळे येणार नाही या ठिकाणी आपल्याला ते बघावं लागणार आहे. त्यामुळे पुढचे 8-10 दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचे. पुढचे 8-10 दिवस मी पुन्हा मुंबईला येऊन पुण्याला जाऊन त्या ठिकाणी आपल्या भरती संदर्भातले जे काही अडथळे असतील ते दूर करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करेल. आज अनेक मुलांनी, अनेक शिक्षकांनी मला कॉल केले आणि आभार व्यक्त केला की सर तुम्ही जे सातत्याने पाठपुरावा त्या ठिकाणी सुरू केला आणि आंतरजिल्हा बदलीचा टप्पा त्या ठिकाणी पूर्ण झाला. तर मित्रांनो, हा पाठपुरावा आपल्या सर्वांसाठीच होता आणि त्याला कुठेतरी यश आलेलं आहे. हे सर्व यश तुम्ही जो माझ्यावरती विश्वास टाकता, माझ्यावरती जो विश्वास आहे, तुमचं जे सहकार्य आहे, या सहकार्यामुळं मी एवढं काही करू शकतो. असं सहकार्य आणि पाठिंबा तुमचा राहू द्या, जेणेकरून आता आंतरजिल्हा बदली तर झाली आहे, आता पुढचा टप्पा जो आपला जाहिरातीचा आहे तो जाहिराती लवकर येण्यासाठी आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी प्रयत्न करूया. मला वाटतं अजून 2-3 दिवसामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषदला सूचना जातील की जाहिराती तात्काळ त्या ठिकाणी अपलोड करा. आता 2-3 दिवसामध्ये आंतरजिल्हा बदली तर झाली आहे, त्यामुळं प्रवर्गनीय आहे जे आरक्षण आणि म्हणजे प्रवर्गनीय आहे त्या ठिकाणी आपल्याला आता जागा कळतील की कुठल्या कुठल्या प्रवर्गाला कुठं कुठं जागा आहेत, कुठं कुठं बदल्या झाल्यात. त्यामुळं प्रवर्गनीय आहे जे माहिती आहे ती माहिती आता उपलब्ध झालेली आहे युवकडे. त्यामुळं 2 दिवसामध्ये या सगळ्या बाबी तपासून पुढच्या 2-3 दिवसामध्ये ते जाहिरात देण्याची प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करू शकतात. कारण त्यांना फक्त सीओचं एक अप्रूव्ह लागते आणि मला वाटतं की सर्व हे पत्र गेल्यामुळं लवकरच लवकर सीओ सुद्धा त्याला जाहिरातीला अप्रूव्ह करतील, जेणेकरून आज 29 तारीख, 29-30 तारीख आहे, म्हणजे 1-2 तारखेपासून त्या ठिकाणी जाहिराती द्यायला सुरुवात होईल. 2-3 तारखेपासून असे 3-4 दिवस, साधारणतः 4-5 दिवस चालेल, म्हणजे 7-8 तारखेपर्यंत, 8-9 तारखेपर्यंत जास्तीत जास्त हे जाहिराती अपलोडचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू राहील आणि मग नंतर आपल्याला प्रेफरन्स अनलॉक केल्या जातील.
वो बोला हाँ ये नदी डायरेक्ट आज हमारा कि हम सीरियसली
त्यामुळे हे प्रेफरन्स अनलॉक झाले म्हणजे प्रेफरन्स आपल्याला दिल्या जातील. मग प्रेफरन्स दिल्यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे आपल्याला ते जाहिरातीला प्रेफरन्स देण्याची ती साधारणतः 20 दिवस चालेल आणि त्यानंतर राऊंड होऊन आपली पण यादी त्या ठिकाणी नंतर फेब्रुवारीपर्यंत लागण्याची शक्यता आहे. परंतु फेब्रुवारी हा आपल्याला सध्या अडचणीचा महिना आहे की या महिन्यामध्ये नेमकी कधी आचारसंहिता लागेल तर त्या आचारसंहितेमध्ये भरती अडकू नये हे आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागणार आहे. त्यामुळं पुढील प्रक्रिया जे लवकरात लवकर होण्यासाठी पाठपुरावा हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि तो पाठपुरावा आपल्याला या ठिकाणी करावा लागणार आहे. काही लोक भरती प्रक्रिया थांबवण्यासाठी आणि भरती प्रक्रियेवर अडचण येण्यासाठी प्रयत्न करतात की जेवढी भरती पुढे जाईल तेवढं ते त्या ठिकाणी त्यांच्यासाठी चांगलं आहे. तर असे प्रयत्न त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये सुद्धा होत आहे. म्हणून पुढचे जे काही दिवस आहेत ते दिवस आपल्याला पाठपुराव्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आता जाहिराती येण्याची सर्वांना प्रतीक्षा आहे आणि ती जाहिरात लवकरात लवकर यावी यासाठी निश्चितपणे आपल्या संघटनेमार्फत आपण प्रयत्न करूया. आंदोलनाबाबतीत अनेक जण म्हणत होते की आंदोलन केव्हा करायचं, कारण अनेकांचं मत होतं आंदोलन झालं पाहिजे, अनेकांचं मत होतं की आंदोलन नकोय. तर आपण आंदोलनाची गरज असेल तरच आंदोलन करू हेही त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. जर बदली प्रक्रिया झाली तर आंदोलनाची गरज पडणार नाही या ठिकाणी हे पण आपण सांगितलं होतं. त्यामुळं आता बदली प्रक्रिया झालेली आहे, फक्त पाठपुरावा आपला योग्य राहिला तर निश्चितपणे आंदोलनाची आता गरज पडणार नाही आणि विनाकारण आंदोलन करून त्या ठिकाणी आपली जी एनर्जी आहे ती आपल्याला आता वाया घालवायची नाही, कारण याद्या लागण्यासाठी आपल्याला आंदोलन करावंच लागणार आहे. कारण जे आचारसंहिता आहे, आचारसंहितेच्या आधी आपल्याला हे जे याद्या आहेत ह्या याद्या लावण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे. त्यामुळं आता पुढील जे काही आंदोलन आहे ते आंदोलन या ठिकाणी आता होणार नाही. त्यामुळं आंदोलनाबाबतीमध्ये जे काही अनेकांचे मेसेज यायचे की सर आता आंदोलन झालं पाहिजे, तर आंदोलन तर आता होणार नाही, परंतु पाठपुरावा त्या ठिकाणी मंत्रालय स्तरावरती सुरू राहील. मंगळवारनंतर पुढील जे काही अपडेट असतील ते अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी देईल. लवकरात लवकर भरती हा उद्देश ठेवून पुढील रणनीती आपल्याकडनं आखली जाईल, एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. पुढील माहिती जे एक दोन दिवसामध्ये आपल्यापर्यंत दिली जाईल की जाहिराती अपलोड झाल्यात का, कुठल्या जिल्हा परिषदला किती जाहिराती आहेत, या सर्व बाबी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.